MAHARASHTRA राज्यामध्ये सध्या विधानसभा निवडणुकीची धामधूम चालू आहे. दिनांक 15 नोव्हेंबर रोजी महाविकास आघाडीचे उमेदवार माजी आमदार प्रदीप नाईक यांच्या प्रचारार्थ सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रमुख वक्ता म्हणून खासदार अमोल कोल्हे, प्राध्यापक संदेश चव्हाण, Dadasaheb Shelke, Nitesh Karale sir, doctor B. D. Chavan, Jyotiba Kharate, Shankar Sidam अनेक मान्यवरांनी भाषण करून आपलं महायुतीवर टीका केली आहे. यावेळी अमोल कोल्हे म्हणाले की अशा मुक्का घेणाऱ्या लोकांना तुम्ही निवडून देणार आहात का? प्रत्येक वस्तूवर या सरकारनं महागाई वाढवली आहे, सर्वच वस्तू महाग झाली आहे. एकीकडे लाडक्या बहिणीला 1500 रुपये दिले आणि दुसरीकडे सर्वच जीवनावश्यक वस्तूंचे भाव वाढवून 10 हातानं सर्वच पैसे काढून घेतले. हे सरकार संविधान विरोधी असून लोकसभेला संविधान बदलायला निघाले होते. अबकी बार 400 पार नारा देऊन संविधान बदलायचा षडयंत्र रचत होते. पण MAHARASHTRA च्या स्वाभिमानी जनतेने दाखवलं की माज केला तर व्यवस्थित उत्तरही मिळतं. एक दोन नव्हे तर तब्बल 31 खासदार निवडून दिलेत. जेव्हा याला लोकसभा निवडणुकीमध्ये मतदान झाली कडकी, तेव्हा विधानसभे अगोदर बहीण झाली लाडकी अशी टीका त्यांनी केली. अशी टीका करत तब्बल अर्धा तास कोल्हे यांनी आपलं भाषण केलं. नंतर नितेश कराळे यांनीही सरकारवर टीका केली आणि ज्योतिबा खराटे म्हणाले की भीमराव केराम यांनी जनतेला लुटण्याचं काम केलंय. अंध हा खरा आदिवासी नाही असा भीमराव केराम म्हणतात आणि त्यांचे पुरावे म्हणून जनतेसमोर केराम यांची ऑडिओ क्लिप वाजवून दाखवली. यावेळी माजी आमदार प्रदीप नाईक भावूक होऊन म्हणाले की मी कधी आमदार संघाच्या लोकांसोबत जातीपाती बाळगलं नाही. सर्व जातीच्या लोकांना मी मान सन्मान देऊन बरेच पदावर बसवले आहेत. जनता आहे म्हणून मी आहे, जनता नाही तर मी काहीच नाही असं बोलून त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. यावेळी राष्ट्रीय काँग्रेस पार्टीचे आणि समनक जनता पार्टीचे उबाठा शिवसेना गटाचे, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आणि महाविकास आघाडीचे बरेच नेते आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या ठिकाणी जनसमुदायाचे लाट पाहता सर्वच लोकांमध्ये प्रदीप नाईकच निवडून येणार असल्याचं चित्र सर्वत्र दिसत होतं. प्रतिनिधी Sachin Jadhav, NTV news Marathi, Nanded.